पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सामाजिक शास्त्रे संकुल विभागात शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
शिक्षक दिनाचं औचित्य साधून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सामाजिक शास्त्रे संकुल विभाग इथं सर्व विद्यार्थ्यांनी मिळून शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमाला सामाजिक शास्त्रे संकुलाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे, प्राध्यापक अंबादास भास्के, प्राध्यापक भास्कर भोसले, प्राध्यापिका तेजस्विनी कांबळे आणि सामाजिक शास्त्रे संकुलातील सर्व प्राध्यापक उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्राध्यापकांचा सन्मान वृक्षाचं रोप आणि भेटवस्तू देऊन करण्यात आला. प्रास्ताविक MA mass communication द्वितीय वर्षातील विद्यार्थी डॉक्टर YG Jagtap यांनी केलं, तर अध्यक्षीय मनोगत सामाजिक शास्त्रे संकुलाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राधिका जाधव आणि संघमित्रा अवचारे यांनी केलं, तर आभार कुणाल बाबरे यांनी मानले. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपण शिक्षक म्हणून जेवढे म्हणून आज आपल्याला, तुम्हाला असतील, मला असतील, जेवढे शिक्षकांनी शिकवलेलं आहे त्या सर्वांचं स्मरण करणं हे आपलं कामच नाही तर आपलं ते कर्तव्य आहे असं मी मानतो. कारण याच घटकांनी आपल्याला आज इथं या देशाला उभा केलेला आहे आणि मला खात्री आहे की यापुढील काळामध्ये सुद्धा शिक्षक म्हणून जी काही डिग्निटी आज शिक्षकांना आहे ती यापुढील काळामध्ये सुद्धा ती वाढेल. कारण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपण स्वीकारलेलं आहे आणि ते व्यवस्थितपणे त्याची अंमलबजावणी करणं ही सुद्धा शिक्षकांचीच जबाबदारी आहे. त्यामुळं ते जर का व्यवस्थितपणे त्याची अंमलबजावणी झाली आणि पुढील काळामध्ये 7-8-10 वर्षामध्ये ज्यावेळेस याचे रिझल्ट्स येतील आणि ते जर का चांगले येऊ लागले तर त्याचं क्रेडिट, त्याचं श्रेय हे त्या शिक्षकाला जाईल, यामध्ये दुमत असंच काय कारण नाही.
काही माजी विद्यार्थी त्यांना भेटायला गेले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमचा 5 सप्टेंबर हा जन्मदिवस मी साजरा करतो. त्यावेळेस त्यांनी त्यांना अशी विनंती केली आणि सूचितही केलं की 5 सप्टेंबर हा माझा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात यावा, कारण या भारत देशामध्ये शिक्षकांची परंपरा उत्तुंग आहे आणि शिक्षकाकडून आज भारत देशातील विद्यार्थी आणि समाज घडवला जातो, त्यांचं हे योगदान मोलाचं आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून भारतरत्न म्हणजे 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा करा.